एरोड्रमची जमीन होती. एअरपोर्ट वाशीला अगोदर झालेलाच आहे, ऑलरेडी झालेला आहे. त्यामुळे ती जमीन त्या जमीन भूमिपुत्रांना द्यावी. आणि गुन्हेगारी आहे, रस्त्यावर गांजा पिऊन, चरस पिऊन लोक रस्त्यावर नंग्या तलवारी घेऊन फिरतायत, रोज दिवसेंदिवस दिसते. पोलीस स्टेशनमध्ये जर गोळीबार होतोय तर अशा प्रकारचं काम केल्यामुळं लोक नाराज आहेत. लोकांना पाहिजे शांतता, आरोग्याच्या सुविधा मिळाल्या पाहिजेत, पोलीस यंत्रणा व्यवस्थित काम केले पाहिजे, जेणेकरून गुन्हेगारांना वचक असला पाहिजे, गरीब लोकांना न्याय मिळाला पाहिजे. माता भगिनीची छेडछाड होते, विनयभंग होतोय, त्यांच्यावर अत्याचार होत आहे. या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेची मशाल नक्कीच पेटत राहणार, तेवत राहणार. उल्हासनगर महापालिकेचा कचरा किंवा मुंबई महापालिकेचा कचरा आणून उसाटण्याला टाकायचं हे बरोबर नाही. त्या लोकांना ती सुद्धा माणसं, ती काय जनावरं नाहीत. त्यामुळं तिथं डम्पिंग होता कामा नये.
युपीनं आणि महाराष्ट्र राज्यानं त्यांना तारले आणि तिथं ते हारलेत.
400 पारचा नारा भारतीय जनता पार्टीने दिला होता आणि उद्धव साहेबांनी दिलं होतं की अबकी बार तडीपार, भाजप तडीपार. काहीच नाही, नुसतंच कुपोकळ घोषणा आहेत, घोषणांचा पाऊस आहे, पण बाकी दुष्काळ आहे. लोकशाही धोक्यात आहे, लोकांना कळलेलं आहे. संविधान बदलण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि पुढे करू शकतात, हे लोक जागरूक आहेत. आतापर्यंत या मोदी सरकारच्या मागे लागून आमचा भ्रमनिरास झाला, देशाची वाट लागली, महाराष्ट्राची जास्तच वाट लागली. संविधानाच्या बाजूने, लोकशाहीच्या बाजूने, लोकशाही टिकवण्यासाठी महाविकास आघाडी एकत्र आहे आणि ती शेवटपर्यंत एकत्र राहतील. त्यामुळे
दर्शक बांधवांनो, आपलं पुन्हा एकदा सिद्धेश्वर वार्ता न्यूज मध्ये स्वागत आहे. आता आपण आहोत उल्हासनगर. उल्हासनगरमध्ये धनंजय बोडारे उर्फ आबा हे उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाचे जिल्हा प्रमुख आहेत आणि त्यांच्याच जनसंपर्क कार्यालयामध्ये आलेलो आहोत, त्यांच्याच न्याय मंदिरामध्ये आपण आलेलो आहोत. कारण कल्याण पूर्व विधानसभेचा लेखाजोखा आपण जो पाठीमागे मांडला होता, त्याच अनुषंगाने त्यांची आपण प्रतिक्रिया घेणार आहोत की ह्या 2024 ला 2019चा वचपा घेणार आहात का, हेच त्यांना प्रश्न आपण विचारणार आहोत. दर्शक बांधवांनो, मगाशी म्हटल्याप्रमाणे आज आपण जिल्हा प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे ह्या गटाचे जिल्हा प्रमुख धनंजय बोडारे सर उर्फ आबा यांच्या शाखेमध्ये, यांच्या न्याय मंदिरामध्ये इथं आपण आलेलो आहोत आणि त्यांची प्रतिक्रिया घेतोय की कल्याण पूर्वचा जो इतिहास आहे, गेल्या विधानसभेमध्ये आबांनी उमेदवारी घेतली होती. आबांनी 48,075 मताचं प्राबल्य त्यांनी निर्माण केलं होतं, त्यांच्या पारड्यात पडले होते आणि ह्या आमदारांना, आमदार गणपतसिंह गायकवाडांना घाम फोडला होता. आणि त्याच संदर्भामध्ये आता 2024 ही पूर्वतयारी कशी आणि उमेदवारी भेटते का, ह्याचा आपण संवाद साधणार आहोत. आपल्या समवेत आबा आहेत. आबाजी, आपलं सिद्धेश्वर वार्ता न्यूजमध्ये स्वागत आहे. काय सांगाल, 2024 ही निवडणूक कशी रणनीती आखली आहे, कल्याण पूर्वमधून आपण इच्छुक आहात असं आपण सिद्धेश्वर वार्ता न्यूजच्या माध्यमातून वार्तांकन केलं होतं, त्यावरती काय निवेदन द्याल?
कांबळे साहेब, तुमचं प्रथमतः या शाखेमध्ये स्वागत. काही ओळख नसताना तुम्ही या कल्याण पूर्वच्या किंवा मला वाटतं तुम्ही संपूर्ण म्हणजे या ठाणे जिल्ह्याचीच वार्तांकन करता आणि आपण निपक्षपातीपणे यापूर्वीचा वृत्तांत या मतदारसंघातील लोकांपर्यंत पोहोचवला होता की कोणाचं प्राबल्य किती, कोणाचं प्राबल्य कसे, कोण कसा आहे, कोण कसा आहे. त्याबद्दल तुमचं म्हणजे निष्पक्ष म्हणजे खरी पत्रकारिता तुम्ही त्या दिवशी दाखवलेली आहे, म्हणून तुमचं धन्यवाद. मागच्या निवडणुकीमध्ये आता तुम्ही वर्णन केलं की 2019 साली मी अपक्ष म्हणून होतो, कारण जर नगरसेवक असेल, आमदार असेल किंवा खासदार असेल, त्याचं समाधानकारक काम असेल तर लोक त्याला प्रतिसाद चांगलाच देतात. परंतु मागच्या वेळेस सर्व पक्ष, भारतीय जनता पार्टी, शिवसेना, इतर सर्व पक्ष महायुतीमध्ये असताना RPI, लोकांनी त्या आमदाराच्या विषयी असलेला राग हा व्यक्त केला आणि म्हणून अपक्ष असताना सुद्धा जवळपास 48,000 मतं ही मला पडली होती. आमदार, नगरसेवक किंवा खासदार यांच्या लोकांची अपेक्षा असते की नगरसेवकांनी नगरसेवकाचं काम केलं, त्यामध्ये वॉटर मीटर आणि गटर. आमदार म्हटल्यानंतर मग हेल्थची आरोग्य निगडीत असलेले म्हणजे दवाखाने असतील, सरकारी दवाखाने, त्यासाठी चांगले चांगली सुविधा मिळाली पाहिजे. महाराष्ट्र शासनाकडून या ठिकाणी उद्यान विकसित करता आली पाहिजेत, मैदानं विकसित करता आली पाहिजे, जेणेकरून स्पोर्ट्समन तयार होतील. आणि त्यानंतर महत्त्वाचा विषय म्हणजे आता आमच्या या शहराला म्हणजे निगडीत असणारा लाईटचा विषय, MSEBचा विषय, हे सुद्धा राज्य शासनाच्या अखत्यारीत असतं आणि त्याच्यामध्ये सुधारणा झाली पाहिजे. लोड शेडिंग किंवा हे अजिबात कमी झालं पाहिजे, त्याच्यामध्ये इन्फ्रास्ट्रक्चर विकसित केलं गेलं पाहिजे आणि नवीन नवीन आणलं पाहिजे. मग ट्रान्सफॉर्मर असतील, कंडक्टर्स असतील आणि त्या माध्यमातून लाईट जाणारच नाही याची काळजी घेतली पाहिजे. पण गेल्या 15 वर्षात आपण बघितलं की जे 15 वर्षापूर्वी होते त्यापेक्षाही निकृष्ट किंवा त्यापेक्षाही सारखी लोड शेडिंग किंवा लाईट जाणं हा वारंवार प्रकार आहे. त्याचबरोबर MIDCच्या माध्यमातून माझ्या किंवा त्या आमदार म्हणून असणाऱ्या अखत्यारीमध्ये शहरांना पाणी पुरवठा वाढीव द्यायचा, जेणेकरून वाढणाऱ्या लोकसंख्येला भविष्यामध्ये प्रॉब्लेम होणार नाही. पण असं कुठलंही नियोजनाचं काम या ठिकाणी झालं नाही आणि त्याचा काय बोलते अँटी इन्कम्बन्सी म्हणून लोकांनी त्यावेळेस मतदान केलं. आणि गेल्या 5 वर्षामध्ये तुम्ही पाहत असाल की तसेच सुधारणा काही नाही, उलट दिवसेंदिवस लोकसंख्या वाढते आणि मग ती लोकसंख्या जसं काय किडामुंगीसारखी जगावं तशा प्रकारचं इथं वातावरण झालेलं होतं. मला अभिमान आहे की मागच्या 4 वर्षापूर्वी उद्धव साहेब ठाकरे मुख्यमंत्री असताना नगरविकास मंत्री होते तेव्हा या ठिकाणी स्टेडियमचं उद्घाटन झालेलं आहे, ते माझाच प्रयत्न होता. त्यानंतर रस्ते जवळपास उल्हासनगरमधले 7 आणि कल्याणमधले MMRDच्या माध्यमातून जवळपास 5 रस्ते हे मंजूर झाले होते आणि त्याचं काम आता सुरू आहे. पण असं म्हणजे नगरसेवकाने नगरसेवकाचं काम केलं पाहिजे, लोकांना पथदिवे असले पाहिजेत, गटाराच्या समस्या, ड्रेनेजच्या समस्या, पाणी पुरवठा व्यवस्थित झाला पाहिजे. पण याकडे महापालिकेकडे एक पाणी साठा व्यवस्थित असावा हे वरून राज्य शासनाचं काम आहे, ते होत नाही आणि त्याचा परिणाम इथल्या लोकांना नागरी सुविधा देण्यावर आहे.
आबा, महत्वाचं म्हणजे आपलं म्हणायचं आहे का जे आमदाराचं काम नियोजन शून्य आहे, मग आता आपली पूर्वतयारी कशी असणार आहे 2024 ची? कारण तुमच्याकडं प्लॅनिंग आहे, तुमच्याकडं प्रशासनावरती तुमचे वचक निर्माण करण्याचा तुमच्याकडे अनुभव आहे, त्यावरती काय सांगाल?
नक्कीच आता प्रशासन असं राहिलेलंच नाही, तुम्ही पाहताय. मग पोलीस प्रशासन असेल, या ठिकाणी वाढती गुन्हेगारी आहे, रस्त्यावर गांजा पिऊन चरस पिऊन लोक रस्त्यावर नंग्या तलवारी घेऊन फिरतायत, रोज दिवसेंदिवस दिसते. माता भगिनीची छेडछाड होते, विनयभंग होतोय, त्यांच्यावर अत्याचार होत आहेत आणि पोलीस प्रशासन ढिम्म आहे. त्याचबरोबर महापालिका प्रशासन राम भरोसे चालू आहे, पाणी पुरवठ्याची तक्रार कुणाकडे करायचा हा प्रश्न आहे. त्याच पद्धतीचं महसूल विभाग असेल, इतर सर्व विभाग, आरोग्य विभाग असतील, शासकीय दवाखान्यामध्ये गेल्यानंतर लोकांना तिथे ट्रीटमेंट मिळत नाही. आमचा महापालिकेचा दवाखाना आहे, पण तिथं रोज तक्रार येत आहेत की पेशंट तिथं जात आहे, तिथं पैशाची मागणी केली जाते आणि नाही तर लोकांना पुढे पाठवलं जाते. डॉक्टर्स नाहीत, त्यामुळे ट्रीटमेंट होत नाही, अशी परिस्थिती आहे. म्हणजे प्रशासन नावाची गोष्ट शिल्लक राहिलेली नाही. या ठिकाणी मी सांगितलं MSCB दिवसेंदिवस खराब होत चाललेली आहे. त्याच पद्धतीनं महसूलमध्ये सरकार आपल्या दारी असं म्हटलं जातंय, पण लोक फिरतायत घरोघरी. म्हणजे प्रशासनाचा जर तळमळ असेल, लोकांच्या समस्येविषयी कळकळ असेल आणि त्याची जाण असेल, एक तर पहिली समस्या काय ती समजली पाहिजे, तर त्याचं समाधान मिळतं. डॉक्टरला आजार काय हेच कळलं नाही तर त्याच्यावर उपचार करू शकणार नाही. तसं लोकप्रतिनिधीला समस्या सोडवण्यासाठी त्याची उकल करता आली पाहिजे आणि ती प्रशासनाकडून करता आली पाहिजे.
आबा, मी मगाशी तुम्ही आता म्हणलात की लोकप्रतिनिधीला ती उकल करता आली पाहिजे, प्रशासनाला वचक असली पाहिजे, परंतु ती वचक आपल्याकडे आहे, कारण गेल्या 2019च्या विधानसभा निवडणुकीमध्ये तुम्ही त्यांना घाम म्हणजे त्यांना घाम पडला होता, परंतु आता 2024 मध्ये आपण अशी काय त्यांना पराभवाची धूळ चारणार आहात का, असे काय प्लॅनिंग तुम्ही केलं का?
नक्कीच प्लॅनिंग आता हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पाठीशी जनता हे मागच्या लोकसभेमध्ये दिसलेलं आहे. पैशाचा प्रचंड पूर आला तरी पण लोकांनी मतदान मताधिक्य दिलेले आहे. आणि आता या विधानसभेमध्ये आमदारांनी मागे केलेले हे प्रकार, पोलीस स्टेशनमध्ये जे गोळीबार केलेला आहे, त्यामुळे हे या शहराचंच नाही, संपूर्ण महाराष्ट्राचं नाव खराब झालेलं आहे. या ठिकाणी कायदा सुव्यवस्था नाहीच, म्हणजे लोकप्रतिनिधीकडे जायचं की नाही असा विचार लोक करायला लागले की अशा आमदारांकडे, खासदारांकडे, नगरसेवकाकडे जायचं कसं काय? म्हणजे पोलीस स्टेशनमध्ये जर गोळीबार होतोय तर अशा प्रकारचं काम केल्यामुळं लोक नाराज आहेत. लोकांना पाहिजे शांतता, सुबत्तता हवीच प्रत्येकाला. लोकांना स्वाभिमानी जीवन पाहिजे, रोजगार पाहिजे, या ठिकाणी युवकांना रोजगार पाहिजे. आणि महत्त्वाचं म्हणजे शासनाकडून याविषयी पाठपुरावा केला पाहिजे की माझ्या मतदारसंघामध्ये शैक्षणिक सुविधा मिळाल्या पाहिजेत, चांगल्या आरोग्याच्या सुविधा मिळाल्या पाहिजेत, पोलीस यंत्रणा व्यवस्थित काम केले पाहिजे जेणेकरून गुन्हेगारांना वचक असला पाहिजे, गरीब लोकांना न्याय मिळाला पाहिजे आणि सर्वसामान्य लोकांना एक आशा वाटली पाहिजे की यांच्याकडे गेल्यानंतर काम होतात, नाहीतर लोक फिरतात दारोदारी. आणि त्यामुळं मला खात्री आहे की माझा 25-30 वर्षाचा प्रशासकीय अनुभव या महापालिकेमध्ये विविध पदं भूषवलेली आहेत. उपमहापौर असेल, सभागृह नेता असेल, विरोधी पक्षनेता असेल, विविध समित्यांचे सभापती, गटनेता आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याविषयी असलेली आता महाराष्ट्रातली सहानुभूती, याचा फायदा नक्कीच आम्हाला होणार आहे. आणि या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेची मशाल नक्कीच पेटत राहणार आहे, तेवत राहणार आहे.
आबा, मगाशी म्हटल्याप्रमाणे प्रशासनावरती मजबूत पकड आहे, परंतु स्थानिक भूमिपुत्र जे काही इरोड्रमचं प्रकरण घडलं होतं, सत्ता त्यांचीच आहे केंद्रामध्ये, राज्यामध्ये सुद्धा, आणि आता विधानसभेच्या निवडणुकीत ते रणशिंग फुंकले, परंतु आता हे जे काही भूमिपुत्र आहेत, जे भूमिपुत्र आहेत त्यांच्यावरती गंभीर गुन्हे दाखल आहेत इरोड्रमचे, त्या माध्यमातून आपली काय प्रक्रिया असणार आहे, त्यामध्ये आपली काय प्रतिक्रिया असणार आहे, काय सांगाल?
नक्कीच त्यांच्यावर तो अन्याय आहे. रेजिडेन्सी अँटिलियासारखी जमीन ज्या ठिकाणी म्हणजे 1942 साली मिलिटरीने ताब्यात घेतली होती आणि नंतर ती विकसित केली नाही म्हणून पुन्हा ती जमीन मालकांना दिली आणि ती जमीन मालकांना त्या ठिकाणी रिजन्सी अँटिलिया उभी राहते. मी मध्यंतरी बातमी वाचली होती की मिलिटरीची जमीन लखनौला अडाणी आणि यांच्यासाठी ती जवळपास 13,000 एकर जमीन त्यांना तिथं दिलेली आहे, मिलिटरीची जमीन. आता ही एरोड्रमची जमीन होती, एअरपोर्ट वाशीला अगोदर झालेलाच आहे, ऑलरेडी झालेला आहे, त्यामुळे ती जमीन त्या जमीन मालक भूमिपुत्रांना द्यावी आणि त्या कुणाचा वैयक्तिक किंवा गुन्हेगारी स्वरूपाचे ते लोक नाहीत, त्यामुळे त्यांच्यावर त्यावेळेस असलेले गुन्हे मागे घेण्यासाठी आम्ही नक्कीच प्रयत्न करणार.
आबा, दुसरा एक गंभीर प्रश्न आहे, तो म्हणजे जे निसर्गरम्य वातावरणामध्ये श्री मलंगगड आहे, त्या मलंगगडच्या पायथ्याशी जे उसाटणे हे गाव आहे, त्या गावाच्या ठिकाणी आता उल्हासनगर महापालिका आणि BMC Brihanmumbai महापालिका हे डम्पिंग करण्याचं नियोजन करते. आणि आपलं काय मत आहे ह्या डम्पिंगच्या सल्लामध्ये आहात काय विरोधामध्ये आहात, काय सांगाल?
मी डम्पिंगच्याच विरोधामध्ये आहे की कचरा कोणाचा आणि त्रास कोणाला, कुठे असू दे, प्रत्येक ठिकाणी डम्पिंगला विरोध झालेला आहे. आणि आताचे उपमुख्यमंत्री आणि तत्कालीन मुख्यमंत्री यांनी कल्याणमध्ये एकदा घोषित केलं की संपूर्ण शहर ही डम्पिंग फ्री असली पाहिजे. म्हणजे डम्पिंग ही संकल्पनाच नको आहे, त्या ठिकाणी प्रकल्प राबवले गेले पाहिजे. तसं वास्तविक नुसती घोषणाच झाली, घोषणा करतात पण त्याची अंमलबजावणी होत नाही. डम्पिंग फ्री ना कल्याण झालं, ना उल्हासनगर झालं, ना एकही शहर झालं. स्मार्ट सिटीच्या घोषणा केल्या पण स्मार्ट सिटी सुद्धा एक सुद्धा करू शकले नाहीत. त्याच पद्धतीनं उल्हासनगर महापालिकेचा कचरा किंवा मुंबई महापालिकेचा कचरा आणून उसाटण्याला टाकायचं हे बरोबर नाही. त्या लोकांना ती सुद्धा माणसं, ती काय जनावरं नाहीत. त्यामुळं तिथं डम्पिंग होता कामा नये. हा प्रकल्प झाला पाहिजे, ज्या प्रकल्पाच्या माध्यमातून कचऱ्याचा विघटन होईल, कचरा नाश होईल आणि त्या ठिकाणी नक्कीच त्याच्यामध्ये एनर्जी किंवा बाकीची काय घटक त्या ठिकाणी निर्माण करतात, अशा प्रकारचे प्रकल्प संपूर्ण महाराष्ट्रात राबवले पाहिजेत. मी त्याचा आग्रह धरणार.
आबाजी, आपकी बार 400 पार असा मोदी सन्मानाचा, मोदी मोदयाचा नारा होता, परंतु युपीनं आणि महाराष्ट्र राज्यानं त्यांना तारले आणि तिथं ते हारलेत. म्हणजे महाराष्ट्रामध्ये त्यांना 2 अंकी संख्याचा खासदार सुद्धा निवडून येऊ आणू शकले नाहीत. म्हणजे 9 भाजपाला भेटलेत, 7 शिंदे गटाला भेटलेत आणि 1 अजितदादाला भेटलेत. म्हणजे त्यापेक्षा आपण महाविकास आघाडीमध्ये मोठी तफावत झालेली आहे, मोठे मताधिक्यानं खासदार निवडून आलेले आहेत. तर आता आपल्या ह्या राज्यामध्ये महाविकास आघाडीचं नियोजन कसं असणार आहे आणि महायुती जरी झाली तरी तुम्हाला फायदा होणार आहे, महाविकास आघाडी तर फायदा असणारच आहे, काय सांगाल?
नक्कीच जो जनतेचा कौल आहे आपण पाहिले संपूर्ण महाराष्ट्र आणि देशामध्ये सुद्धा 400 पारचा नारा भारतीय जनता पार्टीने दिला होता आणि उद्धव साहेबांनी दिलं होतं की अबकी बार तडीपार, भाजप तडीपार. खरोखर तडीपारीचीच वेळ आलेली त्यांची, कारण तुमची कथनी आणि करणी वेगळी आहे, कथनी वेगळी आणि करणी वेगळी. त्यामुळं नुसतंच लोकांना काहीतरी दिशाभूल करायचं धर्माच्या नावाखाली, जातीच्या पातीच्या नावाखाली, हे लोकांना कळलेलं आहे. त्यामुळं या ठिकाणी 45-48चा नारा दिला होता, पण 2 अंकी मध्ये सुद्धा गाठू शकले, 10च्या आतमध्ये निपटले.
ज्या भारतीय जनता पार्टी 23-24 खासदार होते ते 9वर आले, याच्यापेक्षा अधोगती असू शकत नाही. त्यामुळे मला खात्री आहे की हा महाविकास आघाडीचा ग्राफ हा वाढताय, कारण तसं त्याच्यानंतर करणी काहीच नाहीये, नुसतंच पोकळ घोषणा आहेत, घोषणांचा पाऊस आहे, पण बाकी दुष्काळ आहे. म्हणजे खऱ्या अर्थाने लोकांपर्यंत पोहोचत नाही. महागाईने लोक एवढी त्रस्त आहेत, लोकशाही धोक्यात आहे, लोकांना कळलेलं आहे, संविधान बदलण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि पुढे करू शकतात, हे लोक जागरूक आहेत. आमची आंबेडकरी जनता सुद्धा जागरूक आहे आणि सर्व जातीतल्या लोकांना, धर्मातल्या लोकांना कळलेलं आहे की हे सगळे ढोंग घेतात, फक्त सत्तेचं राजकारण आणि खास करून गुजरातचा जास्त प्रभाव आहे आणि आमच्या महाराष्ट्राची बदनामी झाली, अगदी संस्कृतीचा नाश झाला, ऱ्हास झाला तरी चालेल, परंतु आम्हाला फक्त सत्ता मिळवण्यासाठी आम्ही कुणाच्या गोंधळीने पाणी पिऊ अशा प्रकारचं राजकारण आहे. महाराष्ट्र जी सुसंस्कृत महाराष्ट्र आहे तो त्याचं पूर्ण म्हणजे आता आपण बघतो की एक बदनाम महाराष्ट्र झालेला आहे आणि हे सर्वसामान्य जनता नको आहे. त्यामुळे महाविकास आघाडीच्या मागे नक्कीच ठामपणे लोक जातील, कारण आतापर्यंत या मोदी सरकारच्या मागे लागून आमचा भ्रमनिरास झाला, देशाची वाट लागली, महाराष्ट्राची जास्तच वाट लागलेली आहे, हे लोकांना कळलेलं आहे. म्हणून इथून पुढे झालं ते बस झालं, आता महाविकास आघाडी.
आबा, काय सांगाल, कालचीच न्यूज आहे, भाजपामध्ये गट्टर पडलेले आहेत, शिवसेनेमध्ये शिंदे गटामध्ये गट्टर पडलेत, मग ह्या कल्याणपूर्वमध्ये गट्टर जरी पडले तर तुम्ही अखंड शिवसेना आहात, म्हणजे आघाडीमध्ये तुम्ही अखंड एकता म्हणून आहात, कम्युनिटी म्हणून आहात, कम्युनिकेशन म्हणून तुमचं आहात, परंतु आता ह्या जे काय महायुतीमध्ये गट्टर पडले त्याचा तुम्हाला फायदा होईल का?
नक्कीच. आणि हे गटतट म्हणजे कुठल्या तत्वांसाठी गटतट नाहीत, सत्तेसाठी आणि सत्तामधून काहीतरी मिळावं यासाठी गटतट आहे. त्याविरुद्ध इकडं संविधानाच्या बाजूने, लोकशाहीच्या बाजूने, लोकशाही टिकवण्यासाठी महाविकास आघाडी एकत्र आहे आणि ती शेवटपर्यंत एकत्र राहतील. त्यामुळे आम्हाला नक्की खात्री आहे महाविकास आघाडी मजबूत आहे आणि हे ते जे गटतट पडतायत किंवा एक मांडतायत ना, अगदी गोळीबार होतोय, बघितलं तुम्ही, कारण काय, एक बोलतो मला का करावं लागेल, पण केलं आहे महत्वाचं आहे. तसंच वातावरण संपूर्ण राज्यामध्ये, देशामध्ये, त्यामुळे नक्कीच फायदा आम्हाला महाविकास आघाडीला होईल. आणि ज्या पद्धतीनं उद्धव साहेबांनी कोरोनामध्ये काम केलं आणि त्यांच्याविषयी असलेली सहानुभूती आणि आता नंतर घेतलेला त्यांनी आक्रमक पवित्रा, त्यांनी सिद्ध करून दाखवलं की हा देश संकटात असताना महाराष्ट्र धावून जातो आणि उद्धव साहेब या देशाला नेतृत्व देणारे ठरलेले आहेत. त्यामुळे महाराष्ट्राच्या जनतेचा आणि खास करून कल्याण पूर्वेतील जनतेचा त्यांच्यावर विश्वास आहे, नक्कीच त्या या महाविकास आघाडीला फायदेशीर ठरेल.
एकंदरीत आबा म्हणजे धनंजय बोडारे आबांनी जी काही प्रतिक्रिया दिली ती खरंच वाखाणण्याजोगी आहे. कारण युद्ध म्हणजे युद्ध नको बुद्ध हवा. कल्याणपूर्वमध्ये जे काही पोलीस स्टेशनमध्ये जे काही गोळीबार केला होता आणि त्या गोळीबाराच्या माध्यमातून अनेक जनता त्या स्थानिक लोकप्रतिनिधीवरती नाराज आहे आणि रस्त्याचे प्रश्न असतील, विजेचे प्रश्न असतील, पाण्याचे प्रश्न आहेत, ते तसेच आहेत. कारण जे काही कल्याण पूर्व विधानसभेमध्ये जे काही हिरोड्रमच्या माध्यमातून जे स्थानिक भूमिपुत्रावरती गुन्हे दाखल केले होते, ते गुन्हे मागे घेण्यासाठी हे सन्माननीय महोदय प्रयत्न करणार आहेत. आणि जे काही उसाटणे ग्रामपंचायत हद्दीमध्ये जे काही UMC आणि BMCच्या माध्यमातून जे डम्पिंग होणार आहे, ते डम्पिंगला त्यांचा विरोध आहे, कारण स्थानिक स्वसंस्थेच्या हद्दीमध्ये ते डम्पिंग असावं असं त्यांचं मत आहे. परंतु यावेळी जे काही सन्मान्य माजी मुख्यमंत्री उद्धव बाळासाहेब ठाकरे ज्यावेळेस मुख्यमंत्री होते, त्यांनी कोरोनामध्ये अनेकांचे जीव वाचवलेत आणि हे प्रथम क्रमांक देशामध्ये नाही, संबंध जगामध्ये एक नंबरला मुख्यमंत्री उद्धव बाळासाहेब ठाकरे होते असं त्यांनी स्वतः सांगितले. आणि आता संविधान धोक्यात आहे आणि धोक्यात आहेच, कारण महाविकास आघाडीच्या माध्यमातून जो महायुतीला फटका बसलेला आहे लोकसभेमध्ये, तो फटका आता ह्या राज्याच्या निवडणुकीमध्ये त्यांना बसू शकतो आणि कल्याण पूर्वचा बालेकिल्ला हे धनंजय बोडारे उर्फ आबा हे निवडून येतील असे त्यांनी यावेळी सिद्धेश्वर वार्ता न्यूजशी बोलताना व्यक्त केलेलं आहे. सुनील सोबत मी बालासाहेब कांबळे, सिद्धेश्वर वार्ता न्यूज, उल्हासनगर.